घाटकोपर झाल्यानंतर सुद्धा इथं कोणाला जायला येते आणि सुस्त महापालिका आहे, सुस्त. एकटा आयुक्ताचं काम नाहीये. आपण सिंगल पोलवर आहे, त्याबद्दल अनेक वेळ सांगितलं गेलेलं आहे. जय महाराष्ट्र. Ganesh Khandare, उपचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. आज कल्याण पश्चिम या ठिकाणी सदानंद चौकात भली मोठी होर्डिंग पडली आहे. ही दुर्दैवी घटना घाटकोपर नंतर इकडे घडली. अनेक अधिकाऱ्यांना या संदर्भात पत्रव्यवहार करून सुद्धा स्ट्रक्चर ऑडिट हे करण्यासंदर्भात गेल्या वर्षापासून आम्ही सांगत आहोत, पण कुठच्याच अधिकाऱ्यांनी या संदर्भात गांभीर्य घेतला नाही आणि आज ही परिस्थिती उठून आलेली आहे. याला जबाबदार कोण? अधिकारी का बांधणारा ज्याची होर्डिंग आहे तो का सन्मान्य आयुक्त मॅडम, कार्यदक्ष आयुक्त मॅडम, ज्यांचा आम्ही सर्वीकडे गवगवा चालू आहे, या मॅडम त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का? हा मनसे म्हणून आमचा प्रश्न आहे. येत्या 15 दिवसात या संपूर्ण कल्याण डोंबिवलीची आता स्ट्रक्चर ऑडिट झाली नाही तर मनसे आपल्या स्टाईलने याचा समाचार नक्कीच घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.